वाल्मिक कराडला सगळे का घाबरतात, त्याच्याकडे कोणाचे व्हिडिओ आहेत? मुंबईच्या जन आक्रोश मोर्चात आव्हाडांचा धनंजय मुंडेंवर वार. वाल्मिक कराडला सगळे का घाबरतात, त्याच्याकडे कोणाचे काही व्हिडिओ आहेत का, त्यामुळे त्याला सगळे घाबरतात का, असा सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. तसेच जितेंद्र आव्हाड यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला आहे. बीड येथील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या आणि परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ मुंबई शनिवारी दिनांक जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चातून जितेंद्र आव्हाड हे बोलत होते. जितेंद्र आव्हाड म्हणाले, लढाई गर्दी नाही तर दर्दी लढत असतात, गर्दीवर काही नसतं. आपण कोणत्या जाणीवेतून लढाई लढतो हे महत्त्वाचं आहे. वाल्मिक कराड आजारी आहे असं म्हणतात. माझ्या माहितीनुसार तो आरामात रुग्णालयात झोपला आहे. त्याला आता मोठे आजार होतील, तो मस्त आराम करेल. माझं सांगणं आहे की सोडूनच द्या ना त्याला, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
त्याच माझ्यासारखा एक ओबीसी बाहेर येऊन बोलला होता की हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, ही सामाजिक व्यवस्था बिघडू नका. बिघडली व्यवस्था. दोन समाज एका म्हणजे एकमेकांसमोर उभे करण्यासाठी झाले यशस्वी. पण एखाद्या आरोपीने एखाद्या जातीच्या आड लपून जात पुढे करणं हे मान्य नाही. मी सुद्धा कराडच्याच जातीचा आहे, पण कराडसारखी पैदास ही जातीला बदनाम करते असं माझं स्पष्ट आहे. मागच्या 3-4 वर्षामध्ये 40 IAS IPS officer Vanjari समाजाचे झाले, ते आमचं भूषण आहे. वाल्मिक कराड हा आमचा चेहरा नाही आहे. मुंबई सेंट्रल स्टेशनवरती, आपल्या या VT स्टेशनवरती 70% हमाल आजही वंजारी समाजाचे आहेत, तो आमचा चेहरा आहे. कष्टकरी हा आमचा चेहरा आहे. वंजारी समाजाला बदनाम करण्याचा घाट करू नका. त्यामुळे माझी मागणी आहे की वाल्मिक कराडला पहिला ते हॉस्पिटलमधनं बाहेर काढा. त्याला स्लीप ॲपनिया झाला आहे ना, स्लीप ॲपनियासाठी कशासाठी हाय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचा? काय एवढं असतं स्लीप ॲपनियामध्ये? या देशातल्या 50% लोकांना स्लीप ॲपनिया आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज
तुम्ही महाराष्ट्र पोलिसांचा प्रश्न उपस्थित केलाय, नेमकं काय कारण?
सर, आजाद मैदान में आज जो प्रोटेस्ट हो रहा है संतोष देशमुख।
म्हणजे एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे कसं आहे की पोलिसांवरती इतका राजकीय दबाव असतो की आता आमच्या इथे खून झाला, आमच्या इथे खून झाला, एक जमील नावाच्या पोराचा मर्डर झाला, त्याच्या कुटुंबियांमध्ये FIR मध्ये एक नाव दिलं आहे. सगळे पुरावे असताना देखील त्याला आजपर्यंत कधी अटक झालेली नाही. पण अटक झाली नाही तर नाही, चला चार्जशीट पडली, त्या चार्जशीटमध्ये सुद्धा त्याचं नाव नाही, नाव नसेल, ठीक आहे, नाही, पण त्याचं नाव ना का नाही? जर FIR मध्ये त्याचं नाव आहे तर चार्जशीटमध्ये का नाही हे तुम्हाला सांगावं लागतं. पोलिसांनी चार्जशीटमध्ये द्यावं लागतं की आम्हाला या माणसाविरुद्ध कुठलाही पुरावा सापडलेला नाही. असा मोकळा कॉलम ठेवता येत नाही.
असेच हे जसे दोन लहान पोरं आहेत तशीच लहान पोरं आहेत ती त्या जमीनला दोन लहान पोरी आहेत. आता त्यांनी कोणाकडे न्याय मागायचा? पोलीस उभा करत नाहीत. ज्या इन्स्पेक्टर चौकशी करत होता त्याची जास्तीत जास्त 8-10 तासात थेट धुळे नंदुरबार साईडला बदली करून टाकली. कोण करेल हिंमत कारवाई करायची, कोण करेल चौकशी? त्याच्यामुळे हे सगळं जे काही चालू होतं हे अतिशय महाराष्ट्राची सामाजिक व्यवस्था बिघडवणार आहे. अन्याय अनाचार करणाऱ्या बाच्या बाजूनी सत्ताधारी उभा राहतात, यंत्रणा उभी करतात, हे अत्यंत दुर्दैवी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.